श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 30 एप्रिल वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा हा सण जो आहे तर तो मानला जातो. म्हणजेच अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जात असतो. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असं देखील म्हटलं जातं. या दिवशी मिळवलेलं पुण्य हे कधीच संपुष्टात येत नाही, ते आयुष्यभर शाश्वत असते, ते कधीच संपत नाही असं आपल्या पुराणामध्ये सांगितलं गेलं आहे. अक्षय तृतीया हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असलेला अतिशय अत्यंत महत्त्वाचा सण आहे आणि म्हणूनच या दिवशी विवाह, गृहप्रवेश करणे, त्याचबरोबर सोने चांदी खरेदी करणे, एखाद्या नवीन वस्तूंची वाहन खरेदी करणे अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच नवीन संकल्प करण्यासाठी देखील हा दिवस खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. अक्षय तृतीयेला एक सुंदर योग देखील जुळून येत आहे. या योगामध्ये माता लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील तितकंच आहे आणि या दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसेच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचं मानलं जातं. भगवान विष्णू देवाने नरनारायण परशुराम अवतार देखील अक्षय तृतीयेला घेतला होता आणि भगवान परशुराम हे विष्णूचे सहावे अवतार होते आणि म्हणूनच अक्षय तृतीयेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची देखील पूजा केली जाते. तसेच या अक्षय तृतीयेच्या दिवशी माता गंगा ही पृथ्वीवरती अवतरली होती आणि म्हणून या दिवशी पवित्र नद्यांवरती स्नान करण्याला खूप महत्त्व सांगितलं गेलं आहे. तसेच अक्षय तृतीया हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा दिवस आपल्या पूर्वजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर दुसरा कोणताही महत्त्वाचा दिवस हा असू शकत नाही, म्हणून आपल्या पूर्वजांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून हा दिवस त्यांच्या सेवेसाठी, उपासनेसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पितरांची आठवण करून त्यांची पूजा सेवा जी आहे तर ती या दिवशी केली जात असते. या दिवशी घरोघरी अक्षय घट म्हणजेच पाण्याची बिनगी काय मटका माठ भरला जातो. त्यावर छोटे मातीचे भांडे ठेवून वरती आंबा ठेवतात. छोटे भांडे पितरांसाठी म्हणजेच पूर्वजांसाठी असते. या दिवशी आपले पूर्वज पाणी पिण्यासाठी येतात असं देखील म्हटलं जातं. आधी त्यांना पाण्याचा घट देऊन मग नवीन माठ वापरण्यात येतो. पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे अक्षय तृतीया हा सण पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचं स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचं म्हणजेच फोटोचं पूजन देखील केलं जातं. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीत जे कर्म केले आहेत ते सर्व अक्षय होते आणि म्हणूनच या दिवशी पितृदोष दूर करण्यासाठी खास काही महत्त्वाचे आणि प्रभावशाली उपाय जे आहेत तर ते केले जात असतात. तर असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा, 30 एप्रिलला बुधवारी अक्षय तृतीयेला तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, परंतु आपल्याला आपल्या पूर्वजांच्या नावाने कावळ्याला खाऊ घालायचे आहे फक्त एक वस्तू. ही एक वस्तू खाऊ घातल्याने आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतील, तुमच्यावरती प्रसन्न होतील, तुम्हाला सुखी संसाराचे अखंड स्वरूपात आशीर्वाद देतील आणि तुमचा 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होईल. तर म्हणून आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला आवर्जून ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. बघा, हा उपाय तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. एक वस्तू जी आहे तर ती कावळ्याला खाऊ घालायची आहे आणि या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते आपल्याला भेटण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. ते कावळ्याच्या, कुत्र्याच्या किंवा इतर कोणत्याही मुक्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये येत असतात आणि म्हणून या दिवशी आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती कावळ्याला खाऊ घालायची आहे. कारण या दिवशी असं म्हटलं जातं की आपण ही एक वस्तू जर कावळ्याला खाऊ घातली तर ती आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचत असते. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये देखील सांगितलं जातं की देवी देवतांची सेवा करण्यापूर्वी तुम्ही सर्वात प्रथम पितरांची सेवा करा. जर तुमचे पूर्वज तुमच्यावरती प्रसन्न असेल तरच देवी देवता हे तुमच्यावरती प्रसन्न होतात. तुमचे एखादं तुम्ही एखादं व्रत करत असाल किंवा एखादं पारायण करत असाल, भक्तिभावाने तुम्ही एखादी सेवा करत आहे, परंतु जर तुमचे पूर्वज तुमच्यावरती नाराज असेल तर त्या सेवेचं तुम्हाला कुठलंही फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच सर्वप्रथम आपल्या पितरांची, आपल्या पूर्वजांची सेवा करावी आणि यानंतर आपल्याला आपल्या देवी देवतांची, इष्टदेवतांची जी सेवा आहे तर ती करायची असते. आपल्याला 7 पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो भोगावा लागत असतो. आता घराला पितृदोष आहे हे कसं ओळखलं जातं? तर पहा, घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, कलह होतात किंवा संपत्ती असूनही त्याचा उपभोग जो आहे तर तो आपल्याला घेता येत नाही. त्याचबरोबर रात्रीची शांत झोप देखील आपल्याला लागत नाही. घरामध्ये आर्थिक अडचणी येतात, पैसा टिकत नाही, पैसा येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले आहेत. उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत नाही, घरातील मुलांचे विवाह जे आहेत तर ते जमत नाही किंवा विवाह जमले तरी ते देखील मोडतात. संसार सुख जे आहे तर ते देखील नसते. नोकरी धंद्यावर आपली मंदी येते. त्याचप्रमाणे घरामध्ये विनाकारण पैसा खर्च होणे, घरातील सदस्यांना वाईट व्यसन लागत असतं, संतती सौख्य नसणे किंवा संतती झाली तरी तिच्यापासून सुख नसते. घरातील सासू सासरे किंवा दीर जाऊ इतर लोकांची निंदा नालस्ती या प्रकारामुळे संकटांना आयुष्यभर सामोरं जावं लागत असतं. ही सर्व पितृदोषांची जी कारणे आहेत तर ती असतात. म्हणून अक्षय तृतीयेला जर आपण ही एक वस्तू कावळ्याला खाऊ घातली तर या ज्या काही समस्या आपल्या जीवनामध्ये आहेत तर त्या आपल्या घरामध्ये आहेत तर त्या दूर होतात. आता आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी देखील चालेल. यानंतर आपल्याला स्वच्छ अंघोळ करायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील नित्य देवी देवतांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आणि धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचा आहे, दिवा लावून घ्यायचा आहे आणि आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते अगदी प्रसन्नमय मंगलमय करायचं आहे. यानंतर एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती तुम्हाला एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा जो असतो तर तो अंथरायचा आहे आणि त्या पाटावरती तुम्हाला एक वाटी भरून तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहे. पांढरे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या पाटावर तुम्हाला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मातीचा दिवा घ्यायचा आहे, म्हणजेच पंती घ्यायची आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि दोन्हीही तेल तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही आपलं खायचं तेल टाकलं तरी देखील चालणार आहे. आणि त्या त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी जी आहे तर ती थोडीशी टाकायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याची वात जी असणार आहे तर ती तुम्हाला दक्षिण दिशेला करायची आहे, कारण दक्षिण ही दिशा तर आपल्या पूर्वजांची दिशा मानली जाते, म्हणून या दिशेला आपल्याला ही वात करून हा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तिथे एक वाटी भरून तुम्हाला अखंड तांदूळ ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडीशी खीर बनवायची आहे. बघा, या दिवशी आपल्या घरामध्ये आमरसपुरी, पुरणपोळी असे वेगवेगळे गोडाधोडाचे पदार्थ जे आहेत तर ते बनले जात असतात, परंतु यासोबतच एक महत्त्वाचा आणि पितरांच्या खास आवडीचा पदार्थ म्हणजे खीर असतो, तर हा बनवला जातो ते म्हणजे तांदूळाची खीर. तर आपल्याला तांदूळाची खीर बनवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध साखर घालायची आहे आणि एक वाटीभर खीर जी आहे तर ती तुम्हाला तयार करायची आहे. तुम्ही खिसमिस देखील घालू शकता. यानंतर ती एक ग्लास भरून तुम्हाला पाण्याचा घ्यायचा आहे आणि ज्या पाटावर आपण हा दिवा प्रज्वलित केलेला आहे तिथेच आपल्याला हे तांदूळ ठेवलेले आहे, त्याच पाटावरती तुम्हाला ही तांदूळाची खीर ठेवायची आहे. एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं ध्यान करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे आणि जे काही तुमचे पूर्वज असतील तर त्यांची तुम्हाला आठवण करायची आहे. पूर्वजांचं नाव तुम्हाला माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे आणि तुमचं काही चुकलं हुकलं असेल तर क्षमा याचना तुम्हाला करायची आहे. तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती, आमच्या कुटुंबावरती कायम राहू द्या. आमचं काही चुकलं हुकलं असेल तर आम्हाला मनापासून माफ करा असं तुम्हाला मनोभावे आपल्या पितरांना प्रार्थना करून सांगायचं आहे. यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. ही सेवा करून झाल्यानंतर ती वाटीभर खीर आणि तो पाण्याचा ग्लास जो आहे तर तो घ्यायचा आहे आणि यानंतर तुमच्या अंगणामध्ये जिथे कुठे कावळे येत असेल तिथे तुम्हाला वाटीभर खीर आणि पाण्याचा ग्लास ठेवायचा आहे. आता हा ग्लास आणि वाटी तुम्ही तुमच्या पत्रा म्हणजे तुमच्या घरावरती पत्र असेल पत्रावरती ठेवला तरी देखील चालणार आहे, गच्चीवरती ठेवला तरी देखील चालणार आहे किंवा तुम्हाला बाल्कनीमध्ये ठेवणं शक्य असेल बाल्कनीमध्ये ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाखाली देखील तुम्ही नेऊन ठेवू शकता. तेव्हा कावळे ही खीर खातात त्यावेळी आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात, आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे कृपा आशीर्वाद जे आहे तर ते देत असतात. आता हा उपाय घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे, जो घरामध्ये धनसंपत्ती कमवून आणत असतो त्यानेच करावा, परंतु त्याला शक्य नसेल तर मग घरातील मुलं इतर सदस्य देखील करू शकता, परंतु प्रयत्न करा की आपल्या घरामध्ये जो मोठा व्यक्ती आहे, जो कमवता व्यक्ती आहे त्यांनीच हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता जे वाटीभर तांदूळ आपण त्या पाटावरती ठेवले होते तर ते तांदूळ काय करायचे, तर तांदूळ दररोज तुम्हाला थोडे पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. मग चिमण्या असेल, कावळे असेल, कोणतेही पक्षी येऊन खाऊन जातील, त्यांना थोडे थोडे तांदूळ जे आहेत तर ते खाऊ घाला. यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती मिळते. आपल्या घरामध्ये काही दोष असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर तो देखील दूर होतो आणि प्रगतीचे मार्ग जे आहे तर ते खुले होत असतात. दिवा हा तुम्ही स्वच्छ करून परत वापरू शकता. तर अशा सांगितल्याप्रमाणे साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या खाऊ घालायच्या आहे. कारण खीर हा तुम्ही कितीही पदार्थ बनवा पितरांच्या नैवेद्यामध्ये, परंतु खीर जर नसेल, तांदूळाची खीर नसेल तर तो तो नैवेद्य जो आहे तर तो अपूर्ण मानला जातो. म्हणून आपल्याला आवर्जून तांदूळाची खीर जी आहे तर ती आवर्जून खाऊ घालायची आहे आणि आपल्या पितरांचं देखील स्मरण करायचं आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.